नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण उपवासाला चालणारे कुरकुरीत असे साबुदाणा वडा पापडी बनवतोय. साबुदाणा वडा तर आपण नेहमीच उपवासाला बनवतो आणि तो खातो पण, पण या पद्धतीने तुम्ही कधी साबुदाणा वडा पापडी बनवली आहे का? नसेल बनवली असेल तर हा व्हिडिओ एकदा नक्की सेव्ह करा आणि एकदा नक्की करून बघा. साबुदाणा वडा आपण ज्यावेळेस बनवतो किंवा तळतो तर त्यावेळेस तेलामध्ये वडा फुटण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. म्हणजे वडा जर का खूप वेळ तेलामध्ये राहिला ना तर तो लगेचच फुटतो किंवा तेल अंगावर उडतं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ही जी पापडी बनवाल ना तर त्यावेळेस असं अजिबात होणार नाही, अजिबात तेल अंगावर वगैरे उडणार नाही. खूप मस्त आहे ही रेसिपी, एकदा नक्की करून बघा. चला मग आपण पटकीने रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणा वडा पापडी बनवण्यासाठी इथे मी एक ग्लास भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर एका ग्लासने साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. साबुदाणा आता एका भांड्यात काढायचा आहे आणि तो स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा मी इथे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण खूप जास्त ठेवायचं नाही आहे. आपण ही पापडी बनवतोय तर त्यासाठी इथं पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. या ग्लासाने मी साबुदाणा एक ग्लास मोजून घेतला होता, याच ग्लासाने अर्धा ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. बघू शकता साबुदाणा चांगला बुडेल एवढा पाणी पडलेला आहे. आता याला झाकण लावून 4 तास आपल्याला हा साबुदाणा जो आहे ना तो भिजवून घ्यायचा आहे. 4 तास याला बघू शकता मी चांगला भिजवून घेतलेला आहे आणि आता आपण तो मोकळा करून घेऊयात. खूप चांगला फुललेला आहे आणि चांगला भिजलेला पण आहे, मऊ असा भिजलेला आहे. तर याला व्यवस्थित आहे ना आपण मोकळं करून घेऊयात. तर इथं मी एक साबुदाणा तुम्हाला दाखवते, तर छान असा भिजलेला आहे. आपल्याला असाच साबुदाणा यासाठी हवा आहे. आता एवढ्या साबुदाण्यासाठी इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे आणि 3 मध्यम आकाराचे बटाटे आहेत. तर 4 बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून, उकडून सालं काढून त्याला मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या फोडी राहणार नाही यासाठी. त्यानंतर ना यामध्ये आता जो आपण मोकळा केलेला साबुदाणा आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथं मी आधीच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर साधारण एक 3 ते 4 चमचे आपल्याला याच्यात हा कूट टाकायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 चमचा मी इथे हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा भरून जिरं टाकलेलं आहे. जिऱ्यामुळे खूप छान खमंग टेस्ट येते आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1.5 ते 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला छान असं एकजीव करायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. असं गोळा होईपर्यंत छान असं मळून घ्यायचं आहे. तर याचं मी चांगलं असं पीठ तयार करून घेते.
तर इथं व्यवस्थित असं गोळा मी तयार करून घेतलेला आहे पीठ. आता आपण याच्या पापड्या करायला सुरुवात करूयात. तर छोट्या लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि याची चांगली पापडी बनवायची आपल्याला. तर सुरुवातीला हाताने त्याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं चपटं करायचं आहे. हाताला जर तुम्हाला असं वाटत असेल की चिटकतं आहे तर तुम्ही थोडासा तेलाचा हात त्याला लावू शकता आणि त्याला व्यवस्थित असं पातळ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर हातावरच थापू शकता किंवा तुम्ही याला लाटून पण घेऊ शकता, पण आपल्याला एकदम पातळ करायचं आहे, अजिबात कुठेही जाड वगैरे करायचं नाही. चांगलं पातळ असं हे थापून घ्यायचं आहे. हातावरच मी याला पातळ असं करून घेते. एकदम पातळ असं मी याला चांगलं थापून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने मी आता बाकीचे पण तयार करून घेणार आहे. आता तळण्यासाठी मी एका साईडला तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला ही पापडी जी आहे ना ती तळून घ्यायची आहे. एका वेळेस तुम्ही 2 ते 3 टाकू शकता, पण काय होतं तेलात टाकल्यानंतर ना 2 ते 3 टाकल्यानंतर ना त्या लगेचच चिटकतात एकमेकांना, त्यामुळे मी इथे शक्यतो एक एक करून हे तळून घेते. तुम्ही 2-3 पण टाकू शकता. आता याला व्यवस्थित आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला याला चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर बाजू आहे ना याची चांगली उलटपुलट करून आपल्याला दोन्ही बाजूने तळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की ही पापडी फुगती आहे वगैरे, तर तुम्ही थापल्यानंतर ना पापडी काय करायचं आहे, त्याला फोर्कने टोचे मारायचे त्या पापडीला, जेणेकरून पापडी टोचे मारले गेल्यामुळे ती पापडी तेलामध्ये अजिबात फुगणार नाही यासाठी. तर इथे मी दुसरी पण पापडी बनवून घेतलेली आहे, ती पण याच पद्धतीने मी तळून घेते आहे. तर ही पापडी पण आपली पहिली जी जर टाकलेली आहे ती पण चांगली तळली गेलेली आहे आणि रंगही फार सुरेख आलेला आहे. काढून घेऊयात. तर इथे याच पद्धतीने मी सगळ्या पापड्या ज्या आहेत ना त्या तळून घेतलेल्या आहेत. फार कुरकुरीत होतात, चवीला अप्रतिम लागतात. दह्यासोबत खाऊ शकता, प्लेन दह्यासोबत किंवा काकडीच्या कोशिंबिरीसोबत देखील तुम्ही ही पापडी खाऊ शकता. खूप छान कुरकुरीत होते. वडा केल्यानंतर ना काय होतो, तो लगेचच मऊ पडतो, पण ही पापडी मऊ पडत नाही, खूप छान कुरकुरीत लागते, मस्त लागते. एकदाच करून बघा. फक्त तळताना थोड्या गोष्टी लक्षात घ्यायच्यात. स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला या पापड्या तळून घ्यायच्यात, जेणेकरून ते छान कुरकुरीत होतील. यासाठी बघू शकता मस्त कुरकुरीत झालेलं आहे, तोडून देखील दाखवलेलं आहे आणि खूप अप्रतिम लागतात चवीला. तर एकदा ही रेसिपी आहे ना या पद्धतीने नक्की नक्की करून बघा, मला खात्री तुम्हाला नक्की आवडेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा.